Resume म्हणजे काय? तर रेझ्युमे एक प्रकारे तुमचा मार्केटिंग डॉक्युमेंट आहे. म्हणजे आपण एखादा व्यवसाय म्हटलं तर व्यवसायाचे दोन भाग असतात, एक असतं सेल्स, एक असतं मार्केटिंग. तर मार्केटिंगचं काम काय असतं? मार्केटिंगचं काम असतं तुमच्याकडे लीड्स आणणं, तुमच्याकडे फुटफॉल्स आणणं, बरोबर? तसंच रेझ्युमेचं काम काय असणार आहे? तुमच्याकडे आयबॉल्स आणणं किंवा तुमच्याकडे नजरा वळवणं, तुम्हाला इंटरव्ह्यूचे कॉल आणणं. तुमच्या इंटरव्ह्यूमध्ये तुम्ही जे कव्हर लेटर प्रेझेंट करता ते ऍक्च्युली सेल्सचं काम आहे, जिथे तुम्ही तुमच्या स्वतःच्या सेलिंग स्किलबद्दल बोलताय तिकडे. कारण तुम्ही जर तुमचा रेझ्युमे हा योग्य पद्धतीने बनवला, तुम्ही तो योग्य पद्धतीने मांडला, समोरच्या कंपनीला तो त्यांच्या रिक्वायरमेंट प्रमाणे मॅच झाला, then that is a perfect match. त्याला लोकांना हे कळायला पाहिजे की जेव्हा एखादा रिक्रुटर एखाद्या फ्रेशरचा इंटरव्ह्यू घेतो आणि एखाद्या एक्सपिरियन्स व्यक्तीचा इंटरव्ह्यू घेतो, ते दोन्ही इंटरव्ह्यूची करण्याची पद्धत वेगळी असते. फ्रेशर्स इंटरव्ह्यू हा चौकटीच्या बाहेरचा असतो, रेझ्युमेच्या चौकटीच्या बाहेरचा असतो. म्हणजे त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांच्या आवडी काय, निवडी काय, त्यांना हॉबीज काय, what kind of work do they really enjoy, चौकटी बाहेरचा प्रश्न आहे. पण जसं तुम्हाला एक 5 वर्षाचा अनुभव झाला, 10 वर्षाचा अनुभव झाला, त्यांच्यासाठी तुम्ही फ्रेशर नाही आहे. त्यांना असा व्यक्ती हवाय जो चौकटीमध्ये राहणारा आहे, त्या पथडीमधला काम करणारा व्यक्ती हवा आहे.